अमेरिकेनं ऑपरेशन मिडनाईट हॅमर अंतर्गत 21 जूनच्या रात्री इराणच्या न्यूक्लिअर तळांवरती हल्ले केले. इराण इस्रायल संघर्षामध्ये अमेरिकेच्या झालेल्या एंट्रीमुळं आता हे युद्ध पेटण्याची भीती व्यक्त केली जाते. अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर इराणही शांत बसलेला नाही. त्यांनी इस्रायलवरचे आपले हल्ले जास्तच तीव्र केल्याचं बघायला मिळतंय. तर हा वाढता संघर्ष बघता UNनंही याची गंभीर दखल घेतली आहे. UNचे महासचिव अँटोनिओ गुटेरस यांनी हे एक धोकादायक वळण असून हे हल्ले थांबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. तर जगभरातल्या इतर देशांनीही शांतता राखण्याचं आवाहन केलंय. पण अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यांचा इराणवरती गंभीर परिणाम झाला असून त्यांचा अणुनिर्मितीचा कार्यक्रम बंद पडल्याचा दावा केला जातोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याबद्दल माहिती दिली. तसंच त्यांनी ट्रूथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पोस्ट करत हा हल्ला लक्ष्याचा अचूक वेध होता असं म्हटलंय. तसंच या हल्ल्यामुळे इराणचा अणुप्रकल्प पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आलाय. पण या हल्ल्यामुळे इराणचं फारसं नुकसान झालं नसून त्यांचं अणुप्रकल्पाचं काम अजूनही सुरू असल्याचं काही तज्ज्ञांचं मत आहे. तसंच या हल्ल्यानंतरच्या सॅटेलाइट इमेजही आता समोर आले आहे. त्यावरूनही अनेक तर्क काढले जात आहेत. तर इराणकडूनही आपल्या न्यूक्लिअर साईटचं मोठं नुकसान झालं नसल्याचं म्हटलंय. त्यामुळं ट्रम्प यांनी सांगितल्याप्रमाणे अमेरिकेने केलेले हल्ले हे खरंच अचूक होते का? यामुळं इराणच्या न्यूक्लिअर साईटचं मोठं नुकसान झालं का? याबद्दल कोणती माहिती देण्यात येते याचीच माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. अमेरिकेनं B-2 stealth bomber आणि बंकर ब्लस्टर बॉम्बचा वापर करत इराणच्या फॉर्दो, नतान्झ आणि इस्फहान या 3 न्यूक्लिअर साईट्सवरती हल्ले केले. जमिनीच्या खाली 200 ते 300 फूट खोलवरती डोंगरांमध्ये तयार केलेली इराणची फॉर्दो ही न्यूक्लिअर साईटही या हल्ल्यात उद्ध्वस्त झाल्याचं सांगण्यात येत होतं. इतक्या खोलवर जाऊन हल्ला करणं हे आव्हानात्मक होतं, पण अमेरिकन सैन्यानं ते करून दाखवल्यानं ट्रम्प यांनी हे मोठं यश असल्याचं म्हणत US मिलिटरीचं कौतुक केलं. आता ही विमानं अमेरिकेत परतली आहेत. या हल्ल्यानंतर इराणच्या या तिन्ही न्यूक्लिअर साईट्सच्या सॅटेलाइट इमेजही समोर आल्या आहेत. त्यावरून ट्रम्प यांचा इराणची न्यूक्लिअर साईट्स उद्ध्वस्त केल्याच्या दाव्यामध्ये तथ्य नसून यामुळे इराणच्या अणुनिर्मितीला फक्त तात्पुरता ब्रेक लागलाय. अणुनिर्मितीचा हा प्रकल्प काही वर्ष मागं पडल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. याबाबत आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्था अर्थात IAEAचे महासंचालक राफेल ग्रोसी यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीमध्ये माहिती दिली. फॉर्दो इथल्या भूमिगत साईटवरच्या नुकसानाचं मूल्यांकन अद्याप करता आलेलं नाही. सध्या कोणतीही रेडिओ ॲक्टिव्ह गळती झाल्याचं आढळून आलेलं नाही असं ग्रोसी यांनी सांगितलंय. तर अमेरिकेकडून अधिकृतपणे देण्यात आलेल्या प्रतिक्रियांमध्येही विसंगती असल्याचं आढळून येतंय.
अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ आणि जॉईंट चीफ्स ऑफ स्टाफचे अध्यक्ष जनरल डॅन केन यांनी वॉशिंग्टनमधल्या पेंटागॉन इथं पत्रकार परिषदेमध्ये या हल्ल्याबाबत माहिती दिली. तेव्हा हेगसेथ यांनी बोलताना हे अमेरिकेचं मोठं यश असून अमेरिकेच्या हल्ल्यामध्ये इराणची अणुबॉम्ब बनवण्याची क्षमता नष्ट झाल्याचं म्हटलं. पण त्याचवेळी जनरल डॅन केन यांनी किती नुकसान झालं याची मोजणी अजून सुरू आहे, तिथं अजून काय शिल्लक आहे आणि काय नाही याबद्दल आत्ताच बोलणं हे खूप घाईचं होईल असं केन यांनी म्हटलं. त्याचबरोबर रशियाचे सुरक्षा परिषदेचे उपप्रमुख दिमित्री मेदवेदेव यांनी अमेरिकेच्या हल्ल्यांमुळे इराणच्या अणु कार्यक्रमावरती फारसा परिणाम झाला नाही, इराण आपला अणु कार्यक्रम पुढे सुरूच ठेवेल असं स्पष्टपणे सांगितलंय. तर ॲटॉमिक एनर्जी ऑर्गनायझेशन ऑफ इराणनेही आमचा अणुप्रकल्प थांबणार नसल्याचं सांगितलंय. त्यामुळं एकीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे आपण इराणचा अणुप्रकल्प उद्ध्वस्त केल्याचा दावा करत असले तरी त्यात म्हणावं तितकं तथ्य नसल्याचं सांगितलं जातंय. आता इराणच्या या तिन्ही साईटच्या सॅटेलाइट इमेजेसच्या माध्यमातून नक्की काय समोर आले ते आता बघूया. काही माध्यमांनी दिलेल्या या बातम्यांनुसार फॉर्दो या न्यूक्लिअर साईटवरती झालेला हल्ला हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. अणुबॉम्ब बनवण्यासाठी महत्त्वाचा असलेला इथला युरेनियम शुद्धीकरण प्रकल्प हा झॅग्रॉस डोंगराच्या खाली आहे. रिपोर्टनुसार हा प्रकल्प 45 ते 90 मीटरच्या खडकाखाली बांधला गेलाय. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार इथला खडक हा सेडिमेंटरी रॉक म्हणजेच गाळाचा खडक आहे. यामध्ये खडकांचे एकापेक्षा जास्त लेयर्स असतात, त्यामुळं कोणत्याही स्फोटाची तीव्रता कमी करण्याची या खडकांची ताकद आहे. तसंच अशा प्रकारच्या खडकांमध्ये फॉल्ट्स आढळतात, म्हणजेच दगड तुटून ते एकावरती एक बसलेले असतात. अशा खडकांच्या रचनेमुळे हल्ल्याचा थेट परिणाम टार्गेटपर्यंत पोहोचू शकत नाही असं काही तज्ज्ञांकडून सांगण्यात आलंय. बंकर बस्टर बॉम्बची क्षमता 5000 पाऊंड प्रति चौरस इंच आघात सहन करणाऱ्या खडकावरती हल्ला करण्याची आहे. पण इराणनं याहीपेक्षा जास्त आघात सहन करणारं स्ट्रक्चर आपल्या युरेनियमच्या संरक्षणासाठी वापरल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान हल्ल्यानंतरच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी स्फोट होऊन आग लागल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. पण सॅटेलाइट इमेजद्वारे Fordow न्यूक्लिअर बेस पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचा अंदाज लावणं कठीण असल्याचं सांगितलं जातंय. सॅटेलाइट इमेजद्वारे काही विश्लेषकांनी फॉर्दोवरच्या हल्ल्याचं विश्लेषण केलंय. हा हल्ला भूमिगत प्रकल्पाच्या बोगद्याच्या मेन एंट्रन्सवरती झाला नसून तो त्यापासून काही अंतरावरती झालाय. तसंच युरेनियम शुद्धीकरण प्रकल्पाची मुख्य सपोर्ट बिल्डिंगला कोणतंही नुकसान न झाल्याचं सॅटेलाइट इमेजवरून स्पष्ट होतं असं विश्लेषकांनी सांगितलंय. न्यूयॉर्क टाइम्सनं दिलेल्या माहितीनुसार फॉर्दो प्रकल्पाचं मोठं नुकसान झालेलं असलं तरी तो पूर्णपणे नष्ट झाल्याचं म्हणता येणार नाही असं इस्रायली अधिकाऱ्यांचंही म्हणणं आहे. इस्फहान इथल्या न्यूक्लिअर साईटवर झालेल्या हल्ल्यामध्ये अमेरिकेकडून टॉमहॉक क्रूज मिसाईलचा वापर करण्यात आला होता. यामध्ये 6 बिल्डिंगचं नुकसान झालंय. पण या ठिकाणी अणुनिर्मितीसाठी लागणारं कोणतंही साहित्य नव्हतं. तसंच खूपच कमी प्रमाणामध्ये इथं युरेनियमचा साठा होता अशी माहिती IAEA कडून देण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार अमेरिकेच्या हल्ल्याआधीच इराणनं या तिन्ही साईट्सवरून तब्बल 400 किलो शुद्ध युरेनियम दुसरीकडे शिफ्ट केलं होतं. इराणच्या सरकारी प्रसारमाध्यमांचे राजकीय उपप्रमुख हसन अब्देदी यांनी ही 3 ठिकाणं काही काळापूर्वीच रिकामी केल्याची माहिती दिली आहे. तसंच काही सॅटेलाइट इमेजेसनुसार फोर्दो इथं हल्ल्याच्या काही दिवस आधी मोठ्या प्रमाणावरती कार्गो ट्रक्स दिसून आले होते. काही दाव्यानुसार 19 आणि 20 जूनला फॉर्दो साईटच्या मेन एंट्रन्सजवळ 16 कार्गो ट्रक्स आणि मोठमोठ्या मशिनरी दिसून आल्या होत्या. इराणच्या अणुऊर्जा संस्थेचे प्रमुख मोहम्मद इस्लामी यांनी याच महिन्यात दावा केला होता की इराणकडे आणखी एक संवर्धन केंद्र आहे जे सुरक्षित आणि अभेद्य आहे. याबद्दल कुणालाही माहिती नसून अत्यंत गुप्त ठिकाणी युरेनियमचा साठा ठेवण्यासाठी ही साईट बनवण्यात आली आहे. त्यामुळं याच ठिकाणी 60% शुद्ध युरेनियम साठवल्याचं आता सांगितलं जातंय. 60% शुद्ध युरेनियमचा तब्बल 400 किलोचा साठा हा 4 ते 5 अणुबॉम्ब तयार करण्यासाठी पुरेसा असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं इराणकडे अजूनही अणुबॉम्ब बनवण्याची क्षमता आहे. त्यामुळं आपण इराणचे अणुतळ उद्ध्वस्त केल्याचा अमेरिकेचा दावा हा सध्या तरी निराधार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं आता प्रत्यक्ष हल्ल्यामध्ये इराणचं किती नुकसान झालंय याची अधिकृत माहिती आल्यानंतर या दाव्यात किती तथ्य आहे हे लक्षात येईल. पण इराणनं अमेरिकेची ही दिशाभूल करून आपली अणुसंसाधनं सुरक्षित ठेवल्याची सध्या चर्चा होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.